ज्या दिवशी नंदी पळायचा कमी होतो त्या दिवशी ज्यांच्यावर आपण उपकार केलेले असतात, मी माझा स्वतःचा सांगतो, लंपी आजारानंतर ज्यांना आम्ही वरती आणले त्यांच्याकडून बैल मागितलं, मी त्यांचा नंदी मागितला, मला त्यांनी दिला नाही. त्यांनी सांगितलं दोन महिना मैदान बघू कसा पलतोय काय पलतोय, मग पुढच्या मैदानाला आम्ही तुम्हाला आमचा बैल देऊ.
हम्म.
मग मी बोललो तुमचा बैलच नको, काय तुमचा बैलच नको. मग मी माझ्या मित्राला फोन केला, पिंटू भाऊ मोडकला, मला बैल पाहिजे. मी पाच सहा जणांना फोन केला, बैलासाठी नाकारलाय आपल्याला.
हम्म.
पिंटू भाऊने त्यांचा पैरा कॅन्सल करून एका शब्दावर मला श्रेयसवरची रायफल दिली आणि तेव्हा दाखवून दिलं त्याला समोरच्याला. त्याच रात्री फोन केला, हा बघा मथुर आहे मथुर.
हम्म. हम्म. तिथं वडकीचं एक चांगलं पारितोषिक घेतलं हिंद केसरी.
त्याच मैदानाला मी बोललो.